सुप्रभात मंडळी. आज जी मी गोष्ट वाचून दाखवते त्याचं नाव आहे नवे कपडे. ती विधवा आणि तिची चार लहान मुलं असा परिवार. दोन मोठ्या मुली आणि त्यानंतरचे दोघे भाऊ. मोठी मुलगी आठवीला, त्यानंतरची सहावीला, एक मुलगा पाचवीला तर सर्वात धाकटा तिसरीला. ती बिचारी कधी कुणाच्या शेतात राबून तर कधी कुणाची धुणी भांडी करून, लाकडाच्या मोळ्या विकून मुलांना शिकवत जगवत होती. मोठ्या दोन मुली आणि मुलगा तिला जमेल तशी मदत करत होते. मुली कुणाचं अंगण सारवून देत, पाणी भरून देत, तर कधी गोधड्या शिवून देत, कधी नदीवर जाऊन कपडेही धुवून देत. मुलगा शेवग्याच्या शेंगा, कागदाच्या पिशव्या बाजारात विकून आईला घर खर्चाला मदत करायचा. मुलं अभ्यासातही बरी होती, व्यवस्थित पास होत होती. झोपडी वजा घरात हे पाचही जण एकोप्यानं राहत होते. गावात कुणी बाई मेली की तिच्या घरात असलेल्या साड्या लोक हिला वापरायला द्यायचे. पुरुषांना लाजवेल अशी ढोर मेहनत करायची ती. आज ना उद्या माझी पोरं शिकून मोठी होतील आणि मग आमचे दिवस बदलतील असं ती शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलून दाखवायची. अगदी तापानं फणफणली असली तरी तिनं पडेल त्या कामाचा कधीच खाडा केला नाही. इतकी मेहनत, इतक्या समस्या तरी त्यांचा बाऊ न करता ती हसतमुखानं सर्वांना सामोरी जायची. गरिबी समंजसपणा शिकवते हे तिच्या मुलांकडे पाहून चटकन लक्षात यायचं. मुलांचे बाहेरचे जरी कपडे स्वच्छ असले तरी त्यांना खूपदा ठिगळांचे जोड असायचे. कधीमधी कुणी मुलांना जुने पुराणे कपडे देत असत. तिला मनातून खूप लाज वाटायची, पण कपडे नाकारले तर ही लोकं रागावतील आणि त्यांच्या शेतात आपल्याला काम देणार नाहीत या भीतीनं ती कपडे ठेवून घ्यायची. मुलामुलींना नेहमी सांगायची, आपल्यासारख्या गरिबांना शिक्षण आणि इज्जत महत्त्वाची. दिवाळी 15-20 दिवसांवर आली होती. तिचं काळीज तुटत होतं. यावेळी तरी लेकरांना नवीन कपडे घ्यायला जमले पाहिजे. तिनं मुलांना सांगितलं, आपण सर्वांनी जरा जास्त मेहनत करूया. पैसे हातात आले की तुम्हाला नवे कपडे घेईन. मुलं खूपच खुश झाली. आई नवे कपडे घेणार म्हणून धाकटा तर उड्याच मारू लागला. त्यांच्या वर्गातल्या मुलांनी नवे कपडे, फटाके, नागगोळ्या, टिकल्या उडवण्याची पिस्तुलं असं काय काय घेण्याचं ठरवलं होतं.
हे बिचारे गरीब असल्याने आणि परिस्थितीची जाणीव असल्याने शांतच बसत असत. मुलांनी आणि त्यांच्या आईनं दुप्पट मेहनतीनं सुरुवात केली. सर्वात धाकटा दोन घरचे बैल नदीवर पाणी पाजण्यास नेऊ लागला. रोज आलेले पैसे ते मोजू लागले. घर खर्च आणि त्यातून कपड्यांसाठी काही पैसे बाजूला ठेवू लागले. एक दिवस आई दोघा मुलांना घेऊन दुकानात गेली. तिथून थोडं सामान खरेदी केलं. लहान मुलं आहेत घरात, निदान करंजी चिवडा तरी बनवू असं तिनं थोरल्या मुलींना सांगितलं होतं. छोट्याची नजर दुकानातल्या रंगीबेरंगी फटाक्यांवर पडली. तो आई फटाके असं म्हणणार इतक्यात मोठ्यानं त्याच्या तोंडावर हात ठेवला. तिघे मायलेक घरी आले. 10-15 दिवसात या 5 जणांनी ढोर मेहनत केली होती. आईनं रात्री पैसे मोजले. अगदी गरीब लायकीचे का होईना, पण मुलांना कपडे घेण्या इतके पैसे जमले होते. सर्वांना आनंद झाला. आईनं थोरल्या ताईला सांगितलं, उद्या लवकर उठ गं, आपण सकाळच्या पहिल्या एसटीनं तालुक्याला जाऊ, कपडे घेऊ आणि दुपारपर्यंत घरी येऊ. 2 नंबरची म्हणली, आई आज पाऊस पडेल गं, खूप गरम होतंय आणि संध्याकाळी आभाळही भरून आलेलं होतं. कपडे मिळणार या आनंदाने सगळे झोपी गेले. बाहेर वारा पाऊस सुरू झाला. दिवाळीत कधीमधी जोरदार पाऊस पडतोच. हे गाढ झोपलेले असताना साधारण पहाटे 4च्या दरम्यान धाड धाड असा जोरात आवाज आला. सगळे घाबरून उठले. पाहतात तर काय, अगोदरच मोडकळीस आलेल्या घराची एक भिंत आणि वरचे सगळे पत्रे उडून गेले होते. पावसानं अख्खं घर भिजवायला सुरुवात केली. तिनं आणि मुलांनी घरातील वस्तू आडोशाला नेल्या. तिला आणि मुलांना धक्का बसला होता. तालुक्याला जाणं रहित झालं, पण आजूबाजूच्या लोकांनी आईला सांगितलं, घरात वयात येणाऱ्या पोरी आहेत, 2-4 दिवसातच घराची भिंत बांध आणि पत्रे घाल घरावर. कुणीतरी नामा गवंड्याला बोलवलं. त्यानं बोटांवर हिशोब करून अमुक एक पैसे होतील असं सांगितलं. ती मटकन खाली बसली, कारण तिनं जमवलेल्या पैशात आणखी 10,000 रुपये घालायचे होते. तिनं नामाला हात जोडून सांगितलं, नामा दादा, आता माझ्याजवळ एवढेच पैसे आहेत, आता काम करा, मी तुमचे पैसे फेडेन थोडे थोडे. नामा म्हणला, चालेल ताई, मी लागतो आजपासूनच कामाला. मुलं मुसमुसू लागली, पण पर्यायच नव्हता, काय करणार. सिमेंट, रेती, माती, चिरे दारात येऊन पडले. काम सुरू झालं आणि दिवाळीही सुरू झाली. आईनं त्यातही रात्री 2 मुलींना मदतीला घेऊन करंज्या चिवडा केला. धाकटा तर घरात बोलणं आणि खेळणंच विसरला.
थोरला भल्या पहाटे उठायचा आणि गावात जिथे जिथे फटाके उडवायचे तिथे जायचा आणि न फुटलेले लवंगी फटाके, नागगोळ्या गोळा करून धाकट्यासाठी आणायचा. पण त्यानं त्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. घरात शांतताच होती. पण धाकटा जरा जास्तच शांत झाला होता. आईनं ताटात चिवडा करंज्या आणल्या. या मुलांना फराळाला असं म्हणाली. पण एकही मूल उठेना. कपडे घेणं तर आता दूरच, पण अजून तिप्पट मेहनत करून गावंडी काका नामा काकाचे 10,000 रुपये द्यायचे होते. मुलं खायला येतच नाहीत म्हटल्यावर आईचा धीर सुटला. नवरा मेला तरी मुलांना जगवायचं आणि आपणच रडलो तर लहान मुलं भेदरतील या विचारानं दुःख गिळलेली ती बाई, मी माझ्या मुलांना साधा आनंदही देऊ शकत नाही असं बोलून रडू लागली. मुलं तिच्या भोवती गोळा झाली. धाकट्यानं तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, आई नको ना रडूस, खरंच नकोत आम्हाला कपडे, घेऊ आपण नंतर. सर्व मुलं एका स्वरात बोलली, आई नको आम्हाला कपडे. तेवढ्या वेळेपुरतं का होईना आईला वाटलं, खरंच आपण खूपच लाचार आहोत. धाकट्यानं एक करंजी उचलली आणि आईच्या तोंडात कोंबली. मोठी मुलगी म्हणाली, आई आम्हाला कपडे घेणार होतीस आणि तुला एकही चांगली साडी नाही, आम्ही आहोत ना, हेही दिवस जातील. आईने डोळे पुसले. तिची खरी संपत्ती तर तिच्या आजूबाजूलाच बसली होती. मग सगळ्यांनी एक एक करंजी हातात उचलली आणि आस्वाद बुडालेली दिवाळी गोड झाली. मंडळी, गरिबाघरची ही दिवाळी अशीच असते. थोडासा विचार करूया, त्यांच्यासाठी आपल्याला जे शक्य आहे ते त्यांना द्यायचा प्रयत्न करूया. जी ही गोष्ट आहे ना, ती लिहिलेली आहे प्राध्यापक दीपक जाधव यांनी. तर दीपकजी, खूप खूप धन्यवाद. खूप भावनाप्रधान गोष्ट आहे. सगळ्यांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे.